नमस्कार, मी सौ संजना विद्याधर जुवाटकर, कळवा, ठाणे. आदरणीय gajhalguru pravinpujari सर आणि माझ्या सर्व गझलकार गझलकारा बंधू भगिनींना संजनाचा सस्नेह नमस्कार. मी आज आपल्या gajhalpravinyaparivar आयोजित गझल सादरीकरण उपक्रमात माझी स्वरचित गझल सादर करीत आहे. आनंदकंद वृत्त आहे आणि गझलेचे शीर्षक आहे पावसाळा. येतो नभात काळ्या, येतो नभात काळ्या दाटून पावसाळा, येतो नभात काळ्या दाटून पावसाळा, जातो धरेस साऱ्या सजवून पावसाळा, जातो धरेस साऱ्या सजवून पावसाळा. डोळ्यात आठवांची, डोळ्यात आठवांची गर्दी भयाण होता, डोळ्यात आठवांची गर्दी भयाण होता. नेतो मनातली सल वाहून पावसाळा, नेतो मनातली सल वाहून पावसाळा. हृदयात प्रेमिकांच्या, हृदयात प्रेमिकांच्या प्रीती फुलून येता, हृदयात प्रेमिकांच्या प्रीती फुलून येता. मल्हार गोड गातो न्हावून पावसाळा, मल्हार गोड गातो न्हावून पावसाळा. जन्मास घालूनी बघ, जन्मास घालूनी बघ हिरव्या तृणांकुराशी, जपतोय गोड नाते जोडून पावसाळा, जपतोय गोड नाते जोडून पावसाळा. नव अंकुरास बघता का घालमेल होते, नव अंकुरास बघता का घालमेल होते. जातो निघून येण्या परतून पावसाळा, जातो निघून येण्या परतून पावसाळा. येतो नभात काळ्या दाटून पावसाळा, जातो धरेस साऱ्या सजवून पावसाळा, सजवून पावसाळा. धन्यवाद.